भारत न्यूज सेवन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अवैध रेती वाहतुकीकडे दुर्लक्ष, शेतकऱ्यांच्या वाहतुकीवर मात्र दंडात्मक कारवाई. मुखेड तालुक्यातील आर टी ओ विभागाच्या कारभाराबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून विना नंबर व ओव्हरलोड रेती वाहतूक करणाऱ्या हायवा वाहनांना अभय दिलं जातंय, तर शेतकऱ्यांचा माल वाहून आणणाऱ्या व्यापाऱ्यांवर देखील आर टी ओ यांनी सव्वीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्याचा प्रताप केला. सदरील घटना दिनांक दहा एप्रिल रोजी घडली आहे. मुखेड तालुक्यातून दररोज हजारो ब्रास रेती विना नंबर प्लेट व ओव्हरलोड भरून वाहिली जात असून ही वाहने थेट आर टी ओ अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोरून जातात. एवढंच नाही तर मुखेड शहरातून दररोज वीस ते पंचवीस पुणे ट्रॅव्हल्सच्या अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची ये जा सुरू आहे. तरी देखील आर टी ओ विभागाकडून कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या पार्श्वभूमीवर दहा फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांचा माल वाहतूक करणाऱ्या एका व्यापाऱ्यांच्या वाहनावर आर टी ओने थेट सव्वीस हजार रुपयांचा दंड ठोठावला. अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई न करता नियम पाळणाऱ्या नागरिकांवर कठोर दंड लावल्याने आर टी ओ विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या संदर्भात तालुक्यात आर्थिक देवाणघेवाणीच्या चर्चांना उधाण झाले असून आर टी ओ विभागाच्या पारदर्शकतेवर संशय व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी या अन्यायकारक कारवाईचा निषेध केला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून निष्पक्ष चौकशी करावी अशी जोरदार मागणी केली आहे.